हे कर्तव्य व्यवहार काय कळालं मला पण काय कळालं? एकदा नामस्मरण घेतलं नाही, एकदा नाही. आणि ज्यांना नामस्मरण एकदा घ्यायची गरज आहे, एकदा या जीवनानंतर प्रेमानं भजन केलं ना पानू देव मिळवल्याशिवाय राहत नाही, या देहाचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. एवढंच नाही, जन्माला चालू ना केवळ त्याचं चिंतन करण्यासाठी आलोय, त्याचं भजन करण्यासाठी आलोय. म्हणून महाराज म्हणले या जन्माला येऊन इथं हे घडलं तर या जन्माचं सार्थक झालं. इतर बघा जीवांना, या जीवाची दशा कशी आहे, या जीवाची दशा बघला तर नरकात आहे, नाल्यामध्ये आहे, कुठं काय जीव आहे, कुठं काय दशा आहे काय त्या लेकरांची, त्या बाकीच्या जीवांची फार घाण दशा, वाईट दशा, किती वाईट दशा आहे. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये
लक्ष 84 दुःख त्या चुकेना, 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 लक्ष 84 दुःख त्या चुकेना. कष्ट भोग नितयानी नाना कष्ट भोग हो, कष्ट भोग लक्ष 84 दुःख त्या चुकेना, लक्ष 84 दुःख त्या चुकेना, लक्ष 84 दुःख त्या चुकेना,
लक्ष्मण महाराज म्हणाले, इतर जीवांच्या दुःखामध्ये जीवनामध्ये फार दुःख आहे, फार दुःख आहे. कारण इतर जीव माणसाची जन्म सोडून इतर जीव भोग योनी आहे, भोगावं लागतं. या जन्मात केलेले कर्म, मनुष्य जन्म म्हणजे कर्म योनी आहे आणि इतर जन्म म्हणजे भोग योनी. जन्म तो तयाचा उत्तम हो कैचा, श्वान सुकराचा निंद्य देह, निंद्य आहे जन्म, पण माणसाचा जन्म वंद्य आहे. प्राण्यांचा जन्म निंद्य आहे, दुःख आहे, त्रास आहे. आणि कर्मयोनी वंद्य जन्म मनुष्य जन्म आहे. म्हणून या जन्माचा सोहळा करण्यासाठी एक काम करा. काय करा? तुमच्या नामचिंतन मुखाला घ्या, हातानं कर्म चांगली करा, जीवनात सोहळा करून घ्या. हे कसं घडल? महाराज म्हणले, तुम्हाला कळत नसल, आपल्याला होत नसल तर एक काम करा. म्हणजे काय काम करा? जे करतात, जे संत आहेत, जे साधू आहेत, ज्यांनी देव मिळवला अशाची संगती करा. आणि अशाची संगती केल्याबरोबर संत तुम्हाला सामान्य ठेवत नाहीत, जीव दशेत ठेवत नाहीत, संसारात ठेवत नाहीत, माया मोह ममत्वात ठेवत नाहीत. ते जसं पहिलं तीराला गेले, देव स्वरूपाला प्राप्त झाले, देवची होऊन ठेले. एकदा त्यांना शरण गेल्याबरोबर ते तुम्हाला त्यांच्या सारखंच करतात. म्हणून काय करा, त्यांची संगती करा. अभंगाच्या शेवटच्या चरणात.
लक्ष्मण म्हणे नसावा तो संग, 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 लक्ष्मण म्हणे नसावा तो संग. लक्ष्मण म्हणे नसावा तो संग. साधूचे निसंग पद देती. रे ना रे ना ना रे ना रे ना रे ना हा हा ना आ किती बेलाची आवडी, किती बेलाची आवडी, किती बेलाची आवडी, किती बेलाची आवडी, किती बेलाची आवडी. हे मार्कंडीने पूजा केली, 14 कल्पे धान्य दिले. मार्कंडीने पूजा केली, 14 कळपे धान्य दिले. काय केला होता ज्ञानी. साधूचे निसंग पद देती पद देती पद देती. साधूचे निसंग पद देती.
साधू संग पद देती.
वा.
लक्ष्मण महाराजांनी अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये फार विषय महत्वाचा मांडला, संगती मांडली. संगती चांगल्यांची करा, वाईट लोकांची संगती घडली, जीवन भर केलेला परमार्थ, चांगले कर्म एका क्षणामध्ये नासून जायला वेळ लागत नाही, फक्त संगती वाईट झाली तर. आणि या जगामध्ये संगती किंवा बाहेरचे लोक फार व्यवहार वाईट झाले लोक, परमार्थाकडे आणणारे लोक तुम्हाला कमी भेटतील, तुमच्या जीवनाचं कल्याण करणारे संत साधू कमी भेटतील, धाब्यावर नेणारे खूप भेटतील, नको ते खायला प्यायला शिकवणारे, नको ते बोलायला शिकवणारे, नको तो व्यवहार करणारे अनेक लोक भेटतील, पण देव घडवून देणारा कोणी भेटणार नाही. आपण तुम्हाला जीवनाची मुक्ती करून देणारे या जगात एकच आहेत, एकच आहे, त्याचं नाव आई वडील आणि दुसरे संत आहेत. या दोघापेक्षा तिसऱ्या माणसाला तुमचा चांगला भाव वाटणारच नाही, नाहीच वाटणार. एक साधू संत आणि आई वडील. आणि म्हणून लक्ष्मण महाराज म्हणले, वाईट लोकांची संगती करू नका, नसता आलं परमार्थाकडं नका येऊ, नाही घेत आली दीक्षा काही अडचण नाही, भजन करता आलं नाही काही अडचण नाही, नामस्मरण करावं नाही करता आली तरी अडचण नाही, पण वाईट लोकांची संगती करून जीवनाचा नाश करू नका. आणि करताच आलं तर हे काम करा. मग काय, साधू ते निसंग पद देती, साधूची संगती करा. काय करतील, आपल्या सारखंच करून टाकतात, तुमचा दोष ठेवणारच नाहीत. किती पापी असू द्यात, किती दुःख असू द्या जीवनामध्ये, किती वाईट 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 असू द्या, फक्त माऊली भेटावेत, राष्ट्रसंत यावेत, राष्ट्रसंतचं दर्शन व्हावं, राष्ट्रसंताची कृपा व्हावी, माऊलीची कृपा व्हावी, जीवनाचा उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. आणि जीवनाचा उद्धार करणारं या कलियुगात एकच साधन आहे, त्याचं नाव अखंड शिवनाम सप्ताह.
ही एकच साधन आहे जिथे तुम्हा आम्हाला सगळ्याच प्रकारची सेवा घडते. कोणती? शारीरिक सेवा, आंतरिक सेवा, पारमार्थिक सेवा, बघा संसारिक सेवा, या सगळ्याच प्रकारच्या माध्यमाची सेवा या सप्त्यामध्ये घडते. संत समागम इथेच घडतो आणि कुठल्या रूपाने संत येतील, उद्धार करून जातील, जीवनामध्ये तुम्हाला मोक्ष देऊन जातील, कुणाच्या रूपाने येतील सांगताच येत नाही. म्हणून संतांची, चांगल्या लोकांची संगती करा. संत संगतीचे अनेक उदाहरण आहेत. आपल्याकडे वेळ संपला म्हणून थांबतो, नाहीतरी महात्मा बसवनाचे अनुभव मंडपातले एवढे उदाहरण आहेत, एवढे उदाहरण आहेत. पाप्याला, चोऱ्याला अण्णा बसवनाने देव केलं. मारायला आले होते मारय्या आणि गुरय्या, अण्णा बसवनाला खून करायला होते, पण संतांचं सानिध्य लागलं, अण्णा बसवनाची दृष्टी पडली. ज्याच्यासाठी मारायला आले होते, मारणं तर सोडून द्या, अण्णा बसवनाचे पिय म्हणून आयुष्यभर हिंडले, आयुष्यभर. संत संगतीमुळे अनेक लोक आहेत. आमच्या बाजूला उस्माननगर आहे, उस्माननगर. उस्माननगरला मुस्लिम माणसाला सद्गुरू शिवलिंग शिवाचार्याने लिंग बांधला. फक्त बदल व्हायला वेळ लागत नाही, संत भेटावेत. आमच्या कंधार तालुक्यात गाव आहे, चिंचोली गाव आहे, मंगल सांगवी गाव आहे, तेलूर गाव आहे, फार जवळचे गाव आहे. विशेषत्वाने सांगतोय, संतांची संगती काय परिणाम करते. या तीनही गावामध्ये, चिंचोली गावामध्ये लिंगैक्य गडगेकर शिवाचार्य महाराज, सिद्धेश्वर महाराज गडगेकर, त्यांची पदयात्रा जाते गडगा ते कपिलधारा. आणि ती जात असताना चिंचोली गाव लागतं एका ठिकाणी. जात असताना पाहिलं तर गावात सगळा मराठा संप्रदाय, सगळे मराठा लोक. पण राष्ट्रसंतांनी फक्त राष्ट्रसंताचा उपदेश केला, प्रवचन केलं गडगेकरांनी. जाताना उगं थांबले, एका व्यक्तीने चहा पाजला आणि चहा पाजल्यामुळे प्रवचन केलं. प्रवचनच ऐकलं फक्त गावकरी लोकांनी, त्यांना शिवभक्ती कळाली, मल्लिकार्जुन कळाला, परमात्मा कळाला. तुम्ही आम्ही एकच आहोत. शिवश्च हृदये विष्णू, विष्णुश्च हृदये शिवा, किंवा श्रीराम हे भगवंत शिवाचा आणि शिवाचा मंत्र राम. रामानं कधीच आयुष्यात पाण्याचा थेंब, अन्नाचा कण खाल्ला नाही भगवंताची पूजा केल्याशिवाय. एवढं सुंदर प्रवचन झालं. सगळ्या लोकांनी दिंडी पुढे जाऊच दिलं नाही. सगळ्यांनी लोकांनी, चिंचोलीच्या मराठा समाज संप्रदायाच्या लोकांनी पाय धरले, महाराज आमच्या इथे 50 वर्षापासून हरिनाम सप्ताह आहे, पण शिवभक्ती अजून आम्हाला कोणी सांगितली नाही. सगळ्या देवाचा देव तो महादेव आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचा देव महादेव आहे, माझ्या ज्ञानोबा माऊलीचा दैवत आळंदी हे गाव, दैवताचे नाव सिद्धेश्वर महादेव आहे. सगळं स्वरूप त्या भगवंतानं भरलेलं आहे. म्हणले एकच काम करा, म्हणले महाराज एकच काम करा, हे भजन, ही शिवभक्ती, शिवनाम आमच्या गावात सप्ताह चालू करतो हे वचन द्या, तेव्हा दिंडी पुढे जाईल म्हणले. कोणी वचन दिलं? कोणी लोकांनी कोणी धरलं? मराठा संप्रदाय गावात एकही बियाला म्हणतो ना आपण, एक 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 घर नाही लिंगायत, त्या लोकांनी सप्ताह चालू केला. 45 वर्ष झाले, 45 वर्ष त्या गडग्याला, त्या चिंचोलीला अखंड शिवनाम सप्ताह आहे. बघा काय वैभव आहे. संतांची संगती, वेळच लागत नाही, नाही काळ वेळ तया लागी, फक्त संतांची संगती घडावी. मंगल सांगवी आहे, फुलारी समाज आहे, फुलारी समाज, तिथे विण्याचा पहारा होतो. विण्याचा पहारा कसा होतो माहिती आहे का? एकटा माणूस असं 2 घंट्याला 3 घंट्याला असं बाहेर विना घेत नाही. असं कसं आहे आपल्या इथे विण्याचं कसं आहे बरं आहे की घेतात की सेवा लागू नये, माणसं सांगायची गरज पडू नये, मी घेतो तू घेतो म्हणा, लिस्ट सुद्धा करायची गरज पडू नये. त्याचं नाव सप्ताह आहे, त्याचं नाव भजन आहे. सप्त्यामध्ये आम्हाला फक्त इथंच राहावं वाटावं, आंघोळीला त्याला घरी जावं, फक्त आंघोळीला, त्याचं नाव सप्ताह आहे. सप्ताहाला की आम्हाला बाईलेकीला दीपावली वाटावी, दीपावली पंचमीला दीपावली येऊच नाही. बाबा अण्णा मला न्यायला यायचं असेल तर सप्त्याला न्यायला या, हे माझा परमार्थ वाटला पाहिजे, त्याचं नाव सप्ताह आहे. चिंचोलीचं सांगतोय, चिंचोलीला तिथे विना घेतात, नुसता विना नाही पाटील, त्या गावामध्ये विना पुरुषांना अधिकारच नाही, महिला त्या गावातल्या महिला मंडळ येतात आणि महिला एक बायको एक महिला विना घेते आणि दुसरी स्त्री दुसरी महिला गळ्यात टाळ घेते आणि टाळ घेऊन ती नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय सांब सदा शिव सांब सदा शिव पुढं म्हणते आणि विनेकरी मागं म्हणतो.
ओम नमः शिवाय.
नुसत्या विण्याचा नाही, विण्याचा आणि टाळाचा पहारा आहे त्या गावामध्ये मंगल सांगवीला. आणि लिंगायत एक घर नाही, एक घर एक घर, असा सप्ताह आहे, असा सप्ताह आहे. तिथले कार्यकर्ते गेटवर थांबतात, गेटवर कुठं सप्त्याला कीर्तनाला गेटवर जाताना कीर्तन झालं की गेटवर दोघ जण थांबतात आणि जेवढे काही लोक बाहेर गावचे आलेत सप्ताह ऐकायला, कीर्तन तर हे काय ऐकत सोडून द्या, ऐकायला लोक जेवढे आलेत त्या गाडीचा गाडी नंबर लिहून घ्यायचा आणि गाडी गेटच्या बाहेर पडताना त्याला हात जोडून विनंती करायची, 200 रुपये 300 रुपये घ्या, पेट्रोलचे जास्त नाही, पेट्रोलचे घ्या, अजून उद्या ऐकाय या. पेट्रोलला ऐकायला येणाऱ्या लोकांच्या गाडीची काळजी घेतात, त्याचं नाव सप्ताह आहे. काय सप्त्याचं नियोजन आहे, काय सुंदर आहे, एवढं प्रेम वाटलं पाहिजे, एवढं प्रेम वाटलं पाहिजे, त्याचं नाव सप्ताह आहे. नाहीतरी अनेक गावला असं आहे मायबापांनो, फक्त नाम वाढले, 50-50 सप्ते झाले आणि गावात पुढं एक माणूस म्हातारं, एक माणूस विण्याला, विण्याला माणूस गटना, एक तर विनाच घेऊन शेतामध्ये निघून गेलं. भिजायचे टाइम आला, 12 वाजता लाईट आलं, बक्कळ आरडलं आरडलं आरडलं, इथं कोण आहे आता मंडपात इथं आता शेवटी सप्ताह गावाच्या बाहेर सगळा सप्ताह, विण्याला या विण्याला या, कोणीच येणार गेलं, कोणी काय करा म्हणला. पलीकडे ऊस होता, काय हळद काय त्याचं ते हरभरा भिजवायचा होता, आता शेवटी ज्वारी भिजायची, काय करा म्हणलं आणि गेला सरळ, आता सरळ तिथंच गेला, विना घेऊनच गेला. आता काय मला देवाचं नावच आहे, मला कुठे घ्यायचं नावच घ्यायचं मला. आणि गेलो आता दार धरायला लागलो तिथं, आता जाऊन विनात गळ्यात अडकून पाणी बांधायला, पाणी बांधायला, आता गळ्यात विना जाताना ते आम्ही निघालो बाहेर गावाच्या बाहेर आता. आणि सकाळी सकाळी लवकर कीर्तनाला जायचं बाहेर. मी बघितलं तर काय, सकाळी थांबून माणूस चाले वावरामध्ये गळ्यात विना. मी हातच जोडले देवाला, देवा काय गावाला सप्ताह कळाला, लोक सप्त्यात तर काय शेतामध्ये विना घेत वाजवाले, एवढा सप्ताह, एवढं नामस्मरण, एवढं भजन. मी जाऊन त्याच्या पाया पडावं म्हणलं, शेतकऱ्याच्या गळ्यात विना. आणि त्याला जाऊन म्हणलं माझ्या पाया पडू द्या म्हणलं, पाया धरू द्या. काय झालं म्हणले, काय नाही म्हणले, मी सप्त्यातला पहारा लोकांना बघताना करताना बघितला, पण शेतामध्ये कोणी पहारा करताय विना घेऊन दार धरते काम करते, मी पहिल्यांदाच माणूस बघितलं म्हणला. महाराज म्हणला तसं काय ना, पाया पडू नका म्हणला, सप्त्यातलाच विना आहे, कोणी येईना गेला नाही तर घेऊन आलो म्हणला.
असं होऊ नये, असं होऊ नये, असं होऊ नये. म्हणून 7 दिवस लक्षात घ्या. 2-3 गोष्टी फार महत्वाच्या सप्त्यामधल्या. पहिल्या दिवसा मी सांगून जातोय, 3 गोष्टीला विशेष महत्व द्यायचं. भाग्य असेल जीवनात, खरंच पुण्य असेल, देव मिळायचं भाग्य असेल तर गळ्यात विना येतो, नाही तर येईच ना. पदरी असेल पुण्याची जोडी तरीच होय जंगम लिंग्यावडी, अन्यथा जाणावा कबाडी संसारी बद्धतो. तुम्ही 7 दिवस म्हणाला, 7 दिवस जावं कीर्तनाला, जावं कीर्तनाला, जावं कीर्तनाला, जावं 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 म्हणता म्हणता प्रसाद निघून जातो, 8 दिवस निघून जातात, पण पदरातलं पाप मंडपाच्या गेटमध्ये येऊ देत नाही बाबा. पुण्य असेल तर इथे येऊन हाताने टाळी वाजते, मुखावर नामचिंतन घेतो, गळ्यात विना येतो माया सुंदर भजन घडतं. फक्त पुण्य असावं लागतं पदरात पुण्य. तो विण्याचा पहारा मुख्य. नंबर 2, परमरस्याचं पारायण होईल तेवढ्या जास्त संख्येने बसा, जास्त संख्येने होईल तेवढ्याने बसा. आज पहिला दिवस गेला काय अडचण नाही, पण उद्या सुद्धा होईल तेवढा घराघरातून किशोर पाटील हात जोडून विनंती करा, गावात कार्यकर्त्यात 500 रुपये सप्त्याला पट्टी कमी द्या, आम्हाला देऊ नका, काय अडचण नाही, नका देऊ, आम्ही तसंच येतो जातो. पण लेकरं गावातले, तुमच्या घरातले, कुठे आहेत तुमचे लेकरं, कुठे आहेत तुमचे लेकरं? सप्त्यात लेकराची पाहिजे गरज तुमची. तुम्ही काय कराल आल्यानंतर कोणी जांभळ्या देईल, कोणी पडेल, कोणाला ऐकू येणार नाही. तुम्ही आम्ही गेलोय माझ्या बाप्पानं, पण सप्ताह आपल्या लेकरांसाठी आहे. मी का सांगतोय तुम्हाला, म्हातारपणात पाणी तरी पाजवावं लेकरांना, यासाठी तरी सप्ताह करा. लेकरांना शरीरात तरी घाला, बाहेरून आपलं आलं की कोणी आलं की त्याला कळावं, माझं भस्म तरी त्याला कळावं, तुमचा आमचा गळ्यात लिंग तरी घालावं, मुखाला चार शब्द चांगले यावं. नाहीतरी खूप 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 प्रॉपर्टी आहे आज, खूप संपत्ती आहे, पण लेकरं धाब्यावर आहेत. संध्याकाळी मायला लेकराला धरून आणावं लागतंय. एवढं वाईट परिस्थिती झाली. बापाला आपल्या लेकराच्या चिते लागणी द्यावी लागते, चिते लागणी द्यावी लागते. खाऊन पिऊन रस्त्यावर धाड धाड मरायलेत लेकरं, धाड धाड, फक्त व्यसनामुळे. नालायक लोक, आमचे जीवन वाईट झालं फक्त व्यसन करा. हात जोडून विनंती करतो माझ्या पण लेकरांनो गावातल्या, खरं सांगतोय तुम्हाला, आयुष्यभर तुमच्या चरणात मी सेवा करतो, आयुष्यभर. फक्त व्यसन सोडून द्या, नको ते खाऊ नका, नको ते पिऊ नका. माझ्यासाठी नाही तर नाही, तुमच्या लेकरं बाळाच्या तोंडाकडे बघा, पत्नीच्या तोंडाकडे बघा, मायबापाच्या तोंडाकडे बघा. फार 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 जीवन वाईट चाललंय. रोज ऍक्सिडेंट बघायला भेटतायत, रोज नको त्या गोष्टी बघायला भेटतायत. नाही नाही ते कर्म, नाही नाही ते फक्त एकाच गोष्टीमुळे, एकाच 90% ऍक्सिडेंट हे फक्त व्यसनामुळे आहेत. खूप लोक तरणे बांड लेकरं चालले, तरणे बांड लेकरं. रोज या घटना, या गावात पेपरला तेच घटना. म्हणून लेकरांनो, माझ्या तरुणांना हात जोडून विनंती करतो, व्यसन करू नका, व्यसन करू नका. सत्याच्या माध्यमातून संकल्प करा, मी वाईट खाणार नाही, पिणार नाही, 7 दिवस नाही जन्मभर वाईट बोलणार नाही. या हातानं कोणाचे वाईट कर्म करू नका, या तोंडानं वाईट निंदा करू नका, वाईट बोलू नका, वाईट शब्द घेऊ नका. बोलताना चांगलं बोला, नामस्मरण करा. लेकरांना फक्त संस्कार चांगले द्या, शिक्षण चांगलं द्या. त्यासाठी आपल्याला चांगलं वागावं लागेल, आपण चांगलं वागावं लागेल. म्हणून माऊली म्हणतात, त्यासाठी चांगलं वागण्यासाठी आचार ग्रंथ म्हणजे परमरहस्य ग्रंथ आहे. त्या परमरहस्याच्या ग्रंथाला जास्तीत जास्त बसा, तुम्ही जास्तीत जास्त बसा, गाथा भजन करा आणि 7 दिवस आनंदानं करा, आनंदानं करा, आनंदानं करा. लेकरायला घेऊन याच, इथे येऊन लेकराला झोपू द्या, काय अडचण नाही, इथे येऊन लेकरं आराम करू द्या, पण लेकराच्या कानावर एक जरी शब्द पडला, एकदा टाळी वाजली लेकरानं, मायबापांनो, त्याच्या देहाचा उद्धार व्हायला वेळ लागणार नाही. पण लेकरं घरी ठेवू नका. होईल तेवढ्या संख्येने तुम्ही समस्त गावकरी या, असंच प्रेमाने सप्ताह करा. आणि हात जोडून विनंती करतो पुनश्च एकदा बापानो, 4 वर्षापासून शिवनाम सप्ताह आणि बदल होईल, बदल होईल, बदल होईल, राहणारच नाही. एक शेवटचं तुम्हाला सांगतो, रात्री देऊळवाडीला कीर्तनाला होतो. देऊळवाडीला कीर्तनाला वाडी आहे पण गाव मोठं आहे, माळ रणावर गाव आहे, माळ रणावर. त्या गावामध्ये आपा राष्ट्रसंतांनी 30 वर्षापूर्वी सप्ताह चालू केला आणि सप्ताह चालू केला त्या अगोदर गावात काहीच नाही, सगळी लेकरं माणसं फक्त खायला उपवाशी, खायला महाग. पण सप्ताह सुरू झाल्यापासून मंदिर स्थापन झालं गावाच्या बाहेर, असं मंदिर आहे त्या तिथे शिवलिंग स्थापन झाला, मंदिर स्थापन झाला, सप्ताह चालू झाला. आणि मागील फक्त 15 वर्षामध्ये 488 लोक नोकरी लागलेत. नोकरीला किती? 488 लोक. लिस्ट आहे त्या गावामध्ये. आणि त्या गावातली परंपराच आहे, नोकरी लागली चांगलं झालं की पहिली पगार महादेवाला, पहिली पगार महादेवाला. आणि सप्त्याला प्रत्येक माणसाला, जेवढे पगारीची माणसं आहेत प्रत्येकाला 1000 रुपये. मग बाकी लोकांनी वाटलं द्या न द्या, गावातल्या लोकांना किती नियोजन सुंदर असेल. आणि 488 लोक, नाटक जोक, 5000 लोकसंख्येचं गाव आहे. 15 वर्षात 488 लोक, सगळ्या गावाला निश्चिती कळाली. हे सगळं कशामुळं? 15 वर्षापूर्वी पियाला पाणी भेटायचं नाही, गावात लेकरं पुरी द्यायची नाही, कोणी बायलेक द्यायची नाही. का? गावात पाणी नाही, लोक फिरतात, बोंबलतात, हिंडतात, खायला आलं नाही. आणि गावात आज तिथं माझी लेक करा, माझी पोरगी करा म्हणून नोकरी लागले पोरं आहेत. 400 450 88 लेकरं तिथं ज्यावेळेस आरती लागलेत त्याचा अर्थ लोकांना कळालं की केवळ आणि केवळ त्या मल्लिकार्जुनाची कृपा आहे, त्या संताची कृपा आहे, म्हणून परमार्थाला लागले. एवढं सुंदर गाव झालं, आदर्श गाव म्हणून त्या गावाला पुरस्कार भेटला. म्हणून मायबापांनो, सप्ताह करणे म्हणजे गावाचं संपन्न झालं नाही. सप्ताह केला म्हणजे आपलं काम संपलं नाही. सप्त्याच्या माध्यमातून गावात व्यसनमुक्तीचे कार्यक्रम राबवा, गावात शुद्ध राहा, संस्कारित राहा, सुंदर राहा, असंच आनंदानं सप्ताह करा. फक्त हा सप्ताह बंद पडू देऊ नका. कसंही करा, मुरमुरे खाऊन करा, वरण भात खाऊन करा आणि आम्हाला बोलवा, आम्ही हजर राहतो, हजर राहतो, एवढी इच्छा बाळगतो. आणि असं संघटन ठेवा. असं संघटन करणारे आमचे राष्ट्र संतांसोबत ज्यांच्या खांद्याला खांदा लावून गेला, आम्ही त्यांना संत म्हणतो, आमचे गुरुवर्य म्हणतो. आमच्या संतांपेक्षा ज्यांचं काम लहान नाही, समाज संघटित केला, संघटित केला, आदरणीय आमचे मनोहररावजी धोंडे सर, त्या धोंडे सरांचं सुद्धा स्मरण करतो. त्या धोंडे सरांच्या शब्दावर चालणारा आपला समाज आहे. संघटित राहा, संघटित राहून समाजाचं काम करा, सरांच्या सोबत राहा, कोणाच्याही मार्गासोबत, पण चांगल्या माणसाच्या सोबत राहा. हे सुद्धा त्यांचं स्मरण करून त्यांना सुद्धा दुःख प्राप्त झालं, ठीक आहे, पण आपण त्यांच्या सोबत आहोत. हा सगळा परिवार आपल्या सरांचा आहे, आपण त्यांच्या आहोत, ते आपले आहेत, काही कमी होणार नाही आपल्याला. पुनश्च एकदा हात जोडून विनंती करून नामस्मरण घ्या, जीवनात आनंद करा, त्या परमात्म्याला विसरू नका, आईवडिलाची सेवा करा, आईवडिलाला विसरू नका. एवढी इच्छा बाळगून झालेली सेवा संत सज्जन मायबाप मंडळी, तुम्ही सर्व साधू संतांच्या चरणावरती, मल्लिकार्जुन भगवंताच्या चरणावरती, माझ्या आईवडिलाच्या चरणावरती सेवा विलीन करून सेवेला पूर्णविराम. गुरुराज.
गुरुराज.